नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता मधुभाऊ आणि कुसुम सायलीला तिच्या घरी घेऊन गेलेले असतात. सायलीसुद्धा रडत रडत घरी निघत असते. इकडे अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अर्जुन सायलीच्या आठवणीने इतका वेडा झालेला असतो. सायलीला पाठवायचं नसतं, पण मधुभाऊने सायलीला ओढत घेऊन गेलेले असतात. अर्जुन इतका रडत असतो, इतका रडत असतो की तो घायाळ झालेला असतो पूर्ण. मग इथे घरी येतात, कुसुम म्हणत असते की मधुभाऊंना, मधुभाऊ तुमच्या गोळ्यांची वेळ झालेली आहे, आता तुम्ही गोळ्या घ्या. मधुभाऊ त्यावर चिडून कुसुमला खूप रागवतात, कशासाठी घेऊ गं मी गोळ्या, जे काही मी केलेल्या संस्काराचे धिंडोरे उडत आहेत ना त्यासाठी गोळ्या घेऊ, त्यासाठी जगू मी, हे हे करण्यासाठी. मधुभाऊ असं का बोलतायत, वेळ झाली आहे तुमच्या गोळ्यांची, घ्या ना, असं म्हणत असते. सायली मात्र इतकी रडत असते. अर्जुनची आठवण तिला खूप सतावत असते. तिला परत जाऊ की काय अर्जुनकडे असं तिला वाटत असतं. मग इकडे मधुभाऊ सायलीला खूप रागवत असतात. मी ना हे दिवस बघण्यापेक्षा त्या जेलमध्ये फाशीला लटकलं असतं तर किती चांगलं झालं असतं. हे ऐकून कुसुमला आणि सायलीला खूप धक्का बसतो. असं का बोलत आहात मधुभाऊ, असं म्हणत असतात. पण मधुभाऊ काही ऐकत नाही. तिकडे खूप त्रास होत असतो मधुभाऊंनासुद्धा, पण सायलीची परिस्थिती त्यांना माहीत नसते, सायली कोणत्या परिस्थितीत, पण त्यांचं कोणीही समजून घेत नसतं अर्जुन आणि सायलींचं. अर्जुन इकडे कल्पनाला तेच म्हणत असतो की मामा प्लीज समजून घ्या ना, जे काही आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगेन, पण तुम्ही समजून का घेत नाही आहात, असं अर्जुन म्हणत असतो. ह्यावर कल्पना इतकी चिडते की सगळ्यांसमोर म्हणत असते, 1.5 वर्ष जे आपल्याला फसवणूक झालेलं आहे ते सुद्धा आम्ही समजून घ्यायचं, ह्या दोघांनी आमच्यासाठी आमच्यामुळं लपवून ठेवलं हे सुद्धा आम्ही समजून घ्यायचं, सगळं आम्ही समजून घ्यायचं, आपली जी अब्रू पंचनामा झालेली आहे हे सुद्धा आम्ही समजून घ्यायचं, असं कल्पना इतकी चिडत असते. कल्पना अर्जुनला म्हणते की आता जे काही झाले ना तो खूप वाईट झाले, तू माझ्यापासून इतकं लपवशील, माझा मुलगा असा वागेल असं मला वाटलं नव्हतं, पण तू असा वागलायस ना, एकदा का मला विष दे विष, असं म्हणून ती विष घेण्यासाठी रूममध्ये निघून जाते. मग इकडे सगळे खूप पॅनिक झालेले असतात, तिच्या पाठोपाठ सगळे धावत जातात. हे तिचं अवतार बघून अर्जुनसुद्धा स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेतो की काय असं वाटत असतं सगळ्यांना. मग आता कल्पना काही दार उघडत नसते, बघूया दार उघडत नसते, कल्पना स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेते. बघूया आता अर्जुनने तिला काय समजावून सांगेल. आता येणाऱ्या भागात खूप ट्विस्ट आहे, खूप मनोरंजक ठरणार आहे भाग, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेली असेच अपडेट येत राहतील. Thanks for watching.